रहिवासी वस्ती, बाजारपेठेतून नागरिकांचे मोबाईल चोरीच्या घटना वारंवार घडत होत्या. त्याच अनुषंगाने गुन्हे शोध पथकाच्या टीमने आरोपींना अटक केली आहे. इंद्रा डुमप्पा, जिल्हा चित्तूर, राज्य आंध्र प्रदेश. बालाजी सुब्रमणी, राहणार उद्या राजमालम थोटामाल, जिल्हा त्रिपुतूर, राज्य तामिळनाडू. दुर्गेश कृष्णमूर्ती, राहणार बोडी गुताला पाले व्यंकटेश्वरी कोट्टा, जिल्हा वित्तूर, राज्य आंध्र प्रदेश असे आरोपींचे नावे आहे. त्यांच्या चौकशीत गुन्हे शाखा युनिट एकने nashik जिल्ह्यातील विविध भागात मोबाईल चोरीचे बावीस मोबाईल गुन्हे उघडकीस झाले आहे. गुन्हे शाखेने त्यांच्याकडून दोन लाख अडतीस हजार दोनशे रुपये किमतीचे एकूण बावीस मोबाईल फोन हस्तगत केले आहे. आरोपी हे परराज्यातील आहे. हे लुटारू मोबाईल फोन हे गर्दीच्या ठिकाणाहून, रहिवासी वस्ती व बाजारपेठेतून मोबाईल चोरी करून पळून जात होते. काही दिवसांपासून या टोळीने nashik शहरातून विविध भागातून हे मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली आहे. या टोळीकडून आणखी मोबाईल स्नॅचिंग व इतर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सदरची कारवाई nashik police आयुक्त यांच्या आदेशानुसार गुन्हे शाखा युनिटचे अधिकारी व कर्मचारी यांनी उत्कृष्टरित्या केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.